भाऊंचं मत जाणूया आपण, भाऊंचं मत काय आहे ते. सक्सेसफुल झालं भाऊ, काय सांगशील?
आले तुफान किती जिद्द ना सोडली.
तर नमस्कार मित्रांनो, कोकण प्रेमी या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि लोकेशन थोडं चेंज आहे आमचं. तर आज खास विशेष दिवस आमच्यासाठी. भावेश, कुठे आलो आपण?
आलोय, संदीप दादाचं लग्न आहे.
अरे संदीपच्या लग्नाला.
संदीप दा
मित्रांनो, संदीपच्या लग्नाला आलो आम्ही, ते पण पुण्यामध्ये.
पुण्याला आलोय. पुण्याच्या पण खूप आत आहे आणि आम्हाला लोकेशन वेगळं सांगितलेलं, लोकेशन आता आहे वेगळा. तर आता आम्ही तिकडे आलोय. तर आता जस्ट पोहोचलो, जेवलोय आणि आता संदीप दा पण थोडा वेळात येईल.
तर मित्रांनो स्टार्टिंग तर झालेली आहे, पण नवरदेवच्या अगोदर वरातीत पोहोचलेले आहे इकडे. आणि आपण ब्लॉगला चालू करतोय, तर लास्टपर्यंत शेवटपर्यंत ब्लॉग बघा तुम्ही, कारण आपल्या भावाची हळद आहे आज आणि उद्या लग्न सोहळा आहे त्याचा. तर चला आपण दाखवतो आजूबाजूचा परिसर काय आणि कसं आहे. ब्लॉग एंडपर्यंत पाहत राहता, खूप मजा येणार आहे. मित्रांनो ओपन भागामध्ये घर असल्यामुळे ना हवा एकदम आहे ना पूर्ण खुली लागते, म्हणजे एकदम चारी साईडने हवा लागते आपल्याला. आणि छान आहे असं लोकेशन आवडलंय मला. तर समोरच डॅम्प आहे, तुम्हाला दाखवतो मी, थांबा. बघा हा ना समोरच डॅम्प आहे, दिसतोय मला, तुम्हाला झूम करून दाखवतो मी. हा बघा, आपल्या बाजूलाच आहे ना, घराच्या समोरच डॅम्प आहे. आणि बघू जायला भेटला तर तिकडे. आणि हे बघा, हे दरवाजे पण आहेत त्याचे, शक्यतो दिसले तर मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे दरवाजे आहेत, धरणाचे दरवाजे. आपल्याला जर जायला भेटलं चेन्स तिथे तर बाय चान्स आपण शूट करू गेलो तर. ओके, आपण जिजू बघूया काय करतात तिकडे वरती जाऊन.
तर मित्रांनो घराच्या बाजूचा परिसर दाखवतो मी तुम्हाला. हे बघा इथे सर्व डोंगर असे छान असे डोंगर आहेत आणि इथे ना शेती आहे, घराच्या बाजूला शेती भेटते. हे बघा छान असे हवा लागते हो. हे बघा मित्रांनो सुंदर एकदम वातावरण झालंय छान असं. आणि हे बघा एका डोंगराळ भागात एकदम घर आहे आणि आज समोरच हे आमच्या वहिनींचं घर आहे. हा मंडप आहे आणि सर्व फॅमिली भाईश बघा इकडे आणि आमचा बारका बघा एन्जॉयमेंट करतोय इकडे. सुरुवात झालेली आहे लग्नाची, हळूहळू सर्व पाहुणे येतीलच. आणि आता आपण बघूया काय तयारी चालू आहे ती, कोण कोण आहे कोण कोण आले तुम्हाला सर्व दाखवतो मी. हे बघा सर्वजण आले तिकडे. आणि आई बघा, आईचा मेहंदीचा कार्यक्रम चालू आहे आणि ताई करते आणि मिसेस लवकरच मामुंकर होणार आहेत. मामी बघा आमची, मामी तर ब्लॉग मध्ये येत नाही तरी पण दाखवतो. तिचं पण मेहंदीच बघू मामी, हातातली मेहंदी दाखव. एक तो हात दाखव,
तो कुठचा दाखवू?
कुठला आहे? एक याच हातात हातावर काढलीस ना तू?
एकाच हातावरती मी काढले.
आणि आमची भक्ती बसली इथे काढायला.
कुणी काढली ती सांगितलं नाहीस पण.
कोण आहे? हा बघू दे, आपण वहिनींचे बघूया. काय लिहिलंय? मामुकर मामुंकर यांची सून आणि दुसरा तर आई बाबांची लाडकी. अरे हो,
आणि इकडे संदीपची नवरी, संदीपची नवरी आणि कोकणाची लेक
नवरदेव आहे कुठे येतोय?
येतोय.
चला ब्लॉग आपण सुरुवातच करूया.
ए पायल का ग पायल
हा मग माझं हे नाहीये ना मला म्हणून.
आम्हाला काढून तर उद्या.
जेवढं होईल तेवढं.
ए मोबाईल कुणाचा आहे बघा मोबाईल.
ऋतू फोन पकड बाळा, आपला फोन पकड.
ए हिरवा पाला बासवेन ताई, हिरवा पाला बासवेन.
किती झालंय?
एवढाच आहे.
लागल ना ग, यायला लागल ना. हिरव्या ऑरेंज वगैरे बाजूला लगेच हिरवं टाका.
मावशी थोडीशी
बस झाले बेटा, लय दाट. हा, परत ते आपल्याला अजून असे गोल पण करायचे.
ताई हे पाहिजे का?
हा, ते जात्याला लावायला लागेल ना. दांड्याला हो ग, म्हणजेच ते
दे इकडे.
ठोकायला लागन हे खुटा. ग्रीन जास्त वाटतंय का ग इथे? आपण ते रेड घ्यायला हवं होतं का?
ते ऑरेंजच घ्यायला पाहिजे होतं बरोबर.
ऑरेंज.
गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. आणि आजचा दुसरा दिवस आहे आपला आणि काल हल्दीचा कार्यक्रम झालेला आहे आणि आजचा लग्नाचा सोहळा आपला संदीप दाचा. आणि आम्ही आहेत ना अं, रात्री आम्ही इथेच वस्ती केली आहे बंगल्यामध्ये. तर तुम्हाला त्या बंगल्याचा ना आजूबाजूचा परिसर आम्ही दाखवतो कसा असेल आणि काय असेल. तर चला आपण निघूया लगेच, बघूया बंगल्याचा आजूबाजूचा परिसर. आणि हा आहे आपला बंगला, आपण जिथे राहिलोय. आणि हा घराच्या अवतीभोवतीचा परिसर आहे. आणि आपण आहे ना तुम्हाला एक विशेष दाखवतो, कारण आहे ना या गावची खास हैसियत आहे की या गावामध्ये ना सगळं म्हणजे आपल्या कांद्यापासून ते लसूणापासून ते आपले घरगुती उपयोगी वस्तू असतात ना, ते सर्व हे लोक आपले स्वतः तयार करतात, म्हणजे इथे शेती यांची करतात. आणि आता मला कांद्याच्या पाठी गोडाऊन आहे ते तुम्हाला दाखवतो कसं आहे ते. तर भावेशला सांगतो मी, चल आपण जाऊया. हा बघा, ते संपूर्ण कांद्याचं गोडाऊन आहे आणि ते भरपूर सारा कांद्या असा साठा जमा करून ठेवलेला आहे. आणि ही मशीन आहे, म्हणजे हे सर्वांना घरीच यांचं तयार होतात. आणि अजून गव्हाच्या पासून पण काहीतरी आहे यांचे पदार्थ, गहू पण होतात. हे सर्व पदार्थ आहेत ते आपल्याला जास्त भेटणार नाही तर दाखवायला, कारण ते लग्न सोहळा कार्यक्रम असल्यामुळे. आणि मागे एक गोडाऊन आहे, तो एक भावेशला सांगतो, एक शूट करून दाखव. हा एक मित्रांनो गोडाऊन आहे, हा पूर्ण कांद्याचं गोडाऊन भरलेलं आहे याच्यामध्ये. हा बघा, मुलीकडचं घर आहे, नवरदेव नवरीचं घर आहे. आणि आम्ही इथे बाजूला होतो. भावेश बघा इथे नाश्ता करतोय. बघा आई पण इकडेच आहे. इथं पप्पा बघा, हा फुल गावठी झालाय. हा माया
अशी काठी धर, अशी अशी अशी, हा बघ, अशी असं असं उभा राहा, असं धर, धर इथं काठीला. हम्म. नीट सरळ सरळ, हा बघ अशी. हा, तिकडे बघ. हा, तोंडात नको.
मित्रांनो परिसर एकदम छान आहे, सुंदर आहे आणि आवडले. तर आता आपल्याला निघायचं लगेच हॉलवर जायला, आपल्या नवरदेवाला भेटायचं आपल्याला, आपल्या संदीप भाऊला. तर आपल्याला थोड्या वेळा तिथनं हॉलवर जायचं. आता इकडे काय तयारी चालली ना ती दाखवतो, यांची पद्धत कशी आहे काय आहे ते सर्व दाखवतो मी तुम्हाला. आणि नंतर आपण लगेच निघूया हॉलवर जायला. इथे आपल्याला संदीपदाने गाडी पाठवलेली हॉलवर येण्यासाठी आणि मग लगेच आम्ही आमची पॅकिंग करून हॉलवर जायला निघालो. तर संदीप भाऊंचे यासाठी विशेष आभार त्या कोकण प्रेमी यूट्यूब चॅनलतर्फे. तर चला मग लगेच निघूया आपण हॉलवर. तर नमस्कार मित्रांनो, आपण आलो आहे हॉलच्या ठिकाणी आणि पेटा वगैरे बांधून आहे, कारण सेपरेट व्ही I P entry आहे आपल्याला सर्वांना. तर बघूया आपण हॉलच्या आजूबाजूचा परिसर कसा आणि खूप छान आहे आणि सुंदर आहे. आता मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा संदीप दाचा लग्नाचा हॉल आहे आणि ते हॉलचे ना ओनर आहेत समोर, म्हणजे ओनरचं घर आहे. एकदम छान पद्धतीने असं बांधलेलं आहे बघा, सुंदर असं. आणि हा आपला हॉल आहे पृथ्वी लॉन्स. आणि मी काही आहे ना बाहेरचं मला दृश्य आहे ते मला खूप आवडलं. तर हे बघा, हे आहे ना गणपती मंदिर आहे, इथे गणपतीचं मंदिर ठेवलंय एंट्रीलाच. हे बघा, छान असं गणपतीचं मंदिर बांधलंय. आणि अजून एक म्हणजे बेस्ट आहे ना, ते आवडेल असं दृश्य आहे. हे बघा, महाराजांचं आहे ना मूर्ती इथे फ्रंटलाच ठेवले, घोड्यावर बसलेली. हे बघा, सुंदर अशी मूर्ती ठेवली मित्रांनो.
तर मला ना हा व्ह्यू एकदम खूप छान आवडला आणि सोन्या भाऊ आपला आहे तिकडे, तर सोन्या भाऊला बोलवतो मी. तर हा व्ह्यू मला छान आवडला, मला दाखवायचा होता सोन्याला. सोन्या एक मिनिट, तर आपण जाऊया आतमध्ये, तुम्हाला आतला व्ह्यू दाखवतो मी. आणि हा पूर्ण एंट्री आहे, एंट्रीच्या आतमध्ये गेला बघा. सुंदर आहे ही जागा मित्रांनो. आणि ही पुण्या साईडचं एकदम फूड आहे. हा बघा, हा गार्डन आहे, म्हणजे आले तर लहान पोरं येऊन असतील फॅमिलीकडे फोटोशूट वगैरे करण्यासारखी जागा आहे. हा फोटो सेक्शनचा आणि अजून एक दाखवतो मी, हा हॉल आहे समोर, हॉलच्या आतमध्ये आपण जाऊयाच. आणि हा एक व्ह्यू बघा, इथे सेल्फी पॉइंट आहेत, एकदम प्रॉपर मॅनेजमेंट आहे. आणि हे हॉल एकदम बनवणार नाही पण एकदम डिझाईन चांगली बनवली, म्हणजे जे आजूबाजूचं आपण बरोबर बोलतो ना एडिटिंग असतं ते, ती चांगली बनवली एकदम, म्हणजे येणारे कस्टमर वगैरे त्यांनाही आवडेल असं स्पॉट बनवलेलं आहे. आता आपण जाऊया आतल्या बागे. आणि हा हॉल आहे मित्रांनो, हे बघा, जवळजवळ आठशे हजार लोकांचा हॉल आहे हा.
यांचं देखील कार्यमालकाच्या वतीने हार्दिक स्वागत. त्यांनी आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा.
आणि हा समोरच फ्रंटला स्टेज आणि त्या बाजूला हा गार्डनचा व्ह्यू. आता जे काय आपले कार्यक्रम होतील ते आपण शूट करू थोड्याच वेळात.
तर मित्रांनो इथं हल्दीचा कार्यक्रम होतोय, तो शूट करूया आपण. संदीपाची हल्दी बाकी होती.
मी काय बोलतोय, बांधून ना असंच.
टाइम आहे ना तुम्हाला, आहे का?
आहे ना, एकदम भारी हा.
तिकडे बायको जाऊन पाठ झुंपण.
लावायचं कोकिला दिदी नाव.
हं? कोण वकिलावरून?
तू तू लागतं फुल माहिती ना.
काय जमतंय का तुला?
काकू नाव घेतलं तो.
हा
तर भाई जमतंय.
जमलंच पाहिजे भाई तुमच्या लोकांना. तुमच्या लोकांना आणली कशाला तुम्ही?
आम्हाला या करायला आणलंस काय?
मग भावाचं काय तुमच्या टायमाला मी असणार ना. कोण असणार?
भावाची लुंगी एकदम बेस्ट आहे, वेलवेट आहे, पाठून पण
पाठवून बघ, पाठवून बघ त्याला. सगळंच करतो रे.
आयुष्यात कधी पदर घातला नव्हता,
त्याचा घालतोस
त्याचा घालतोय.
डोळे नको करू
व्यवस्थित बांध रे बाबा, त्याचा पदर व्यवस्थित घे.
एवढी इज्जत देणार नाही, एवढं काय मी असं नाही करणार, काम प्रोफेशनल करणार एकदम.
कुर्ता पण सरळ कर.
तुमच्यामध्ये जाईल. हा
बस, बेस्ट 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 बेस्ट,
हो बरोबर खालून
हा एकदम best best best
एक number, best best आहे.
shining येते ना खालून.
best best. हा
हे नाही, ब्लॅक कलर.
झाले झाले का?
ब्लॅक चमकत भाई, चमकत चमकत.
झाले
हा
तुम्ही माझी घेताय का?
एक मिनिट,
हा हा
बरोबर नाही, बरोबर
अरे
जिथून तुम्हाला हे दिलं ना, गुंडवळी दिलेली ना, हा मग हे बाशिंग घेतले हे लावायचे.
हा हा ठीक आहे.
हा बरोबर आहे सर, बरोबर आहे.
गुडघ्याला बांधायचं.
एवढं बरोबर आहे ना?
हा मग ते गुंडवळी आता बांधायची आणि नंतर मग ते बाशिंग.
हे एवढं ठीक आहे ना? हे बघ ना, ठीक आहे का एवढं?
एक नंबर
ए बरोबर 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 आहे,
हे बरोबर आहे ना? झेंडा खाली
बरोबर आहे.
भाई धोती बरोबर घातल्या बरोबर मी बरोबर आहे.
एक मिनिट.
हे असं नाही येणार, असा येणार तो असा.
त्या हातात घेतोय.
हा असं नाही, ह्या हातात घेणार ह्या हातात, ह्या हातात असं सोड, असं सोड, आता असं अजून काढून हा खालून
दोन्ही मागून कसे?
नाही, तो खाली ना, तो खाली.
हा इकडून खांद्यावर घे मग. हा असा येणार. हा
घे वाटणार इकडे खाली आज.
हा तुला घेऊ
तू नेस पहिला, तू नेस आणि मग
इथं पिन लाव, पिन लाव, इथं पिन लाव,
तू नेसून घे पहिला. ते अगर कुठे होती नेसे?
पिन लाव, पिन लाव लवकर, वाट बघू नको. इथं पिन लाव लवकर, टाइम झाले ते.
थांबा, मी लावते. नाही झाले तू का जाऊ दे, अजून तिची तयारी व्हायची बाकी आहे, तू नको.
ते बघ घ्यायला आले तर मला मला तिला नाही, तिला नाही, तिला नाही.
रुखवत मांडण्याची जागा. आणि आता रुखवत दाखवतो तुम्हाला आपली. हे बघा रुखवत आपले एकदम छान असं पद्धतीने सगळं बघा मॅनेज केलेलं बघा. विठुरायाची मूर्ती आणि काही आपल्याला इकडे पण आहेत वस्तू, ते पदार्थांचे बनवलेले आहे. हे बघा. आणि इथं आपला दादा वगैरे.
सावधान स्वस्ती श्री गणनायक गजमुखो मोरेश्वर सिद्धिदं बल्लाळ मुरविनायकमां चिंता
तुम्ही नंतर सांगाल ते विधीला काही महत्व आहे का नाही, परत काढा.
तर अशा प्रकारे आपला नऊ वर्षाचा प्रवास इथेच संपन्न होतोय. म्हणजे आता एकदाच काय ते येतात दारी आपल्या घरात बहिणी. भाऊंचं मत जाणूया आपण, भाऊंचं मत काय आहे ते. सक्सेसफुल झाला भाऊ, काय सांगशील?
आले तुफान किती जिद्द ना सोडली. हा, हेच मी बोलू शकतो. आमचा नऊ वर्षाचा प्रवास हा आम्ही त्या दोघांनाच माहिती आहे, आम्ही तो कशा प्रकारे पुढे घेत आलो आणि तो नऊ वर्षाचा पुढचा प्रवास कधी तो साता जन्मामध्ये बदलला आम्हालाही कळलं नाही.
इथून पुढे तो न वर्षाचा
आतापर्यंत किती रिचार्ज संपला तुझ्या मोबाईलचा जीबी टाकून टाकून?
हा, आतापर्यंत आमच्या नऊ वर्षामध्ये नऊ लाख नाही गेले का, नऊ लाख बोलू नाही शकत. रिचार्ज तीनशे रुपये, तर बघा प्रत्येक दिवसाच्या हिशोबाने तुम्ही हिशोब लावा बरं किती आता.
भाऊ ना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. भाऊ आपण काय सांगायला का अजून?
Thank you, धन्यवाद. तुम्ही सगळे आलात आणि आपला हा लग्नाचा कार्यक्रम सोहळा व्यवस्थित पार पडला, त्याच्यामुळे तुमच्या मंडळी सगळ्यांचा मी आभार. खास करून माझी मावशी, बाय, राहुल, साई मामुनकर, माझे मित्र जवळ बबन उतेकर आणि आमचे शंतनू टाटा, रतन टाटांचे शंतनू हे पण ते देखील आलेले आहेत आमच्यासाठी, त्याच्यामुळे त्यांचा पण मी मनापासून आभार मानू इच्छितो.
सगळ्यांचा आभार, सगळ्यात जवळचे परम मित्र.
असं सो मित्रांनो, आता झालंय दादाचं लग्न फायनली आणि आता व्यवस्थित लग्न झाल्याच्या नंतर आम्ही आता जस्ट निघतोय. दादाला भेटलोय, आत्याला वगैरे सगळ्यांना भेटलोय, दादाला वगैरे पण भेटलोय. आता आम्ही जस्ट निघतोय, आता गाडी केली आहे तर आम्ही गाडी करून घरी जाणार आहोत आता.
चला मित्रांनो, आणि चॅनलला आवडला असेल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि ओळख करून देतो आपला सोन्या भाऊ, संदीप दाचा बारका भाऊ. चला बाय, भेटूया.